सर्वसामान्य नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा पुरवण्यासाठी केंद्र व राज्य शासनातर्फे राज्यातील आरोग्य संस्थांचं बळकटीकरण करण्यात आलं असून या दोनशे तेवीस कोटी रुपये खर्चाच्या आरोग्य सुविधांमुळे जनतेला दर्जेदार आणि गतिमान आरोग्य सेवा मिळणार आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राजकोट इथून दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातील विविध आरोग्य पायाभूत सुविधा प्रकल्पांचं भूमिपूजन आणि राष्ट्राला समर्पण करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथील या निमित्तानं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसंच राज्यातील सर्व आरोग्य संस्था या कार्यक्रमासाठी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री आयुष्यमान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर मिशन अंतर्गत आरोग्य संस्थांचं भूमिपूजन आणि राष्ट्राला समर्पण करण्यात आलं. यामध्ये पीएम अभिम अंतर्गत एकशे पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये खर्चाच्या क्रिटिकल केअर हॉस्पिटल ब्लॉक कामाचं भूमिपूजन झालं. जिल्हा रुग्णालय जिल्हा पुणे शंभर खाटा, जिल्हा रुग्णालय जिल्हा अहमदनगर पन्नास खाटा, जिल्हा रुग्णालय जिल्हा बुलढाणा पन्नास खाटा, जिल्हा रुग्णालय जिल्हा बीड पन्नास खाटा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय जिल्हा नंदुरबार पन्नास खाटा समावेश आहे. तसंच पीएम अभिम अंतर्गत एक पॉईंट पंचवीस कोटी रुपये खर्चाच्या इंटिग्रेटेड पब्लिक हेल्थ लॅब जिल्हा रुग्णालय जिल्हा अमरावती भूमिपूजन झालं. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एकूण सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्चाच्या आरोग्य सुविधांचं लोकार्पण झालं. यामध्ये अमरावती येथील मुख्य इमारत आणि चौदा स्टाफ क्वार्टर, जळगाव, नंदुरबार, चंद्रपूर येथील मुख्य इमारत आणि स्टाफ क्वार्टर, ग्रामीण रुग्णालयाचे लोकार्पण करण्यात आले. राष्ट्रीय आयुष अभियान अंतर्गत एकूण आठ पॉईंट नव्याण्णव कोटी रुपये खर्चाच्या पुणे येथील नवीन आयुष रुग्णालय इमारतीचं लोकार्पण झालं.